नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH Update Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो जुलैचा हप्ता आहे तो जुलै पूर्ण कंप्लीट झालेला आहे, तरी पण आणखी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे हे 1500 रुपये आणखी आलेले नाहीत. तर या संदर्भात हा अपडेट होणार आहे, या संदर्भातलाच हा व्हिडिओ होणार आहे की जुलैमधले जे लाडक्या बहिणींचे पैसे आहेत ते जुलै, आता 31 जुलै आज आहे, तर कधी येणार आहे, तर या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आणि जे अशा आशा लागलेली आहे की रक्षाबंधनच्या वेळी 1500, जुलै महिन्यातले 1500 आणि ऑगस्ट महिन्यातले 1500 रक्षाबंधनच्या वेळी असे 3000 रुपये मिळून तर येणार आहे की नाही, या विषयावर पण आपण आज चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, पुढच्या महिन्यात मिळणाऱ्या जुलैचा हप्ता, आज जुलै महिन्याचा शेवटचा दिवस आहे, तरी अद्याप जुलैच्या हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा इथं सरकारने केलेली नाही. त्यामुळे हा हप्ता ऑगस्टमध्ये दिला जाणार आहे असं आपल्याला माहीत आहे. ऑगस्टमध्ये नेमके हा हप्ता कधी मिळणार आहे, तर हा हप्ता रक्षाबंधन 9 तारखेला आहे, तर 9 तारखेच्या आसपास म्हणजे 7 किंवा 8 तारखेला हा हप्ता लाडक्या बहिणींना देण्यात येणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे, त्यामुळे रक्षाबंधनाचा मुहूर्त साधत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. जर महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यात किंवा एखाद्या सणाचा मुहूर्त साधत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातात, कारण की रक्षाबंधन आहे, त्यामुळे आता असं ग्राह्य धरण्यात येत आहे की रक्षाबंधनच्या वेळेस जुलै महिन्यातले 1500 आणि ऑगस्ट महिन्यातले 1500 असे मिळून एकूण 3000 रुपये जे आहे ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहेत. आणि या संदर्भात हा अपडेट आहे. 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे, त्यामुळे 9 ऑगस्टला हे पैसे येऊ शकतात किंवा 10 ऑगस्टला येऊ शकतात किंवा 7 ते किंवा 8 ऑगस्टला पण येण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात एक GR पण प्रस्तावित करण्यात आलेला आहे. जो जुलै महिन्याचा हप्ता आहे त्या संदर्भातला जो निधी आहे तो निधी वितरित करण्यासाठी, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये निधी वितरित करण्यासाठी GR निघालेला आहे. तो निधी लाडक्या बहिणींना मिळालेला आहे, कारण तो निधी आतापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केला गेलेला नाही. या अनुषंगाने जो 3000 रुपये लोक म्हणतायत की 3000 रुपये येणार आहे लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्षाबंधनच्या वेळेस, ते येऊ शकतात, कारण की निधी मिळालेला असून सुद्धा त्यांनी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकलेले नाही. पैसे हे 9 ऑगस्ट रोजी किंवा 7-8 ऑगस्ट रोजी येऊ शकतात, 3000 रुपये पण येऊ शकतात, कारण की ऑगस्ट महिन्याचे पैसे आणि जुलै महिन्याचे पैसे, जुलैचे जर यायचे असते तर 2 दिवस अगोदर GR निघालेला होता, त्यांना निधी हा मिळालेला होता, 31 तारखेपर्यंत पैसे आले असते, पण हा पैसे आलेले नाही, त्यामुळे त्यांना सरसकट 3000 रुपये मिळण्याची शक्यता इथं वर्तवण्यात येत आहे. तर रक्षाबंधनला महिलांना 3000 रुपये मिळण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. तर ही होती एक महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणींच्या यासाठी. आणि हा हो, लाडक्या बहिणींच्या या <clears throat> योजनेमध्ये भरपूर महिला ज्या आहेत त्या बाद झालेल्या आहेत. त्याविषयी जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल, आपलं स्टेटस कसं चेक करायचं, पैसे येत नसतील तर काय करायचं, तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळणार आहेत. धन्यवाद.